गाड्या सोडा झेंडेवाले, ते हिरवा टावेलवाला मागे घ्या, वेळ लागायला लागला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली.
ईदला देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला अमरापूरकरांचं मैदान, या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय.
सहा गाड्या, सहा गाड्या, सुंदर अशा सहा गाड्या पळतात.
अलीकडे कॉकटेल, पलीकडे राजा, तिकडे महाकाल आहे. लढत चालू आहे.
आणि
सुंदर अलीकडे कॉकटेल आणि अच्युत
लढत चालू.
अतिशय सुंदर आड्याल रणमशी आणि पलीकडा शिवनाथ आणि इकडे सनी. तिघा दाटी आणि तट्टीची लढत झाली. अलीकडे सनी होता, मध्ये अच्युत होता आणि पलीकडे माडव्याचा अश्विन होता. संदीप बाप्पा तडसरकर इकडे स्टेजवर या.